Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ तालुक्यातील शिरढोण येथील शेतकरी व पशुपालक धोंडीराम पाटील यांच्या शेतात सकाळी घडलेल्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. पाटील यांच्या शेतातील शेळ्या आणि बोकडावर अचानक तरसाने हल्ला चढवला. या हल्ल्यात तीन शेळ्या आणि एक बोकड जागीच मृत्युमुखी पडलं. ही घटना सकाळी उघडकीस आल्यानंतर पाटील यांनी तातडीने वन विभागाला दूरध्वनीद्वारे याची माहिती दिली. माहिती मिळताच सांगली येथील वन परिक्षेत्र अधिकारी सर्जेराव सोनवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल BL कोळी दंडोबा, वनरक्षक अमीर काकतीकर हरोली, रोहित मायनीकर गुंडेवाडी तसेच वनसेवक विठ्ठल पाटील हरोली यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत पशुधन विकास अधिकारी अक्षता रेणुसे यांनी देखील पाहणी करून मृत पशुधनाची तपासणी केली. शिरढोण परिसरात तरसाची दहशत वाढत असल्याने स्थानिक शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर तरसाचा बंदोबस्त करावा तसेच शेतकऱ्यांच्या पशुधनाचे नुकसान भरून द्यावे, अशी मागणी ग्रामस्थ व पाटील यांनी वन विभागाकडे केली आहे.